एवढंच कि माझ्या आयुष्यात जेवढा वेळ देईल तुम्ही काय कमाल असा एक विचार येतो निवडणूक ठीक आहे जितले ओके पण त्यामुळे मी आज नाही मला वेळ द्या मोबा द्या परवा नक्की त्याच संध्याकाळ पण सांगतो तुम्ही आज जरा थोडस जाणवलं डोळ्यात पाणी आलं वहिनी सर तुमच्या शेजारी होत्या भावनिकपणा तो दिसला तुमच्या डोळ्यात त्याच नेमकं कारण काय लोक कशाकडे बघून मत देतात हेच कळत पैसेच पाहिजे असते पैसेच शिव्या द्यायच्या शिवे देऊ भ्रष्टाचार करायचा भ्रष्टाचार करू ना नीट नीटक आपण वापतो झालं अशी चटुटकी जर पोच पावती मिळत असत ठीक आहे म्हणजे जे मताधिक आपल्याला आहे त्याच्यामध्ये आपल्याला ते सॅटिस्फाईड युअर नॉट सॅटिस्फाईड इन दॅट ऑब्विस नॉट महाराज साहेब पराभवाचा वचपा काढला का तुम्ही मागील ज्यावेळेस पराभव झाला होता त्याचा वचपा एक वाचवा विसर कोणाचे कारण फक्त एकच की मागच्या वेळेस मला जे पटत नाही ते मी करत तीन महिन्यात कोणी राजनामा दिला नसेल दाखवा एक कोणी दाखवा कोणी पण दाखवा मी दोन तीन महिने राजीनामा मध्ये मी पहिले तीन महिने का मला पटत नाही जे पटत कोणी पण असेल नाही तर आज मला सांगा परिस्थिती काय वेगळी असली आज कोण कोण आमदार असते की आज आहेत ते नसते हे ना पण ज्या ज्या लोकांनी मागे केले ना त्यांना सल्यूटच केलं पाहिजे पाटण असू दे शंभूराज असू दे अतुल त्यांच्या इकडं इथं त्यानंतर धरेश ये तुमचं मनोज मनोज त्यानंतर इथं महेश इथं शिवेंद्र राजेल And love eh hey. hey, any killer.